नमस्कार, मी अशोक मिरगे आणि ऐकूया आजच्या राजकीय विषयावरची माझी वात्रटिका कविता. सध्या राजकारणामध्ये एकमेकावर चिखलफेक चालू आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जसा पावसामुळं सगळीकडं चिखल झाला आहे तसाच प्रत्येकाच्या बोलण्यामुळं, प्रत्येकाच्या मन दुखावण्यामुळं एकमेकाच्या मनात सुद्धा चिखल झाला आहे. किंबहुना राजकारणाचाच चिखल झाला आहे सगळा. कुणी कुणाला काहीही शब्द वापरायला लागलेत. जाणते नेते जे आहेत, जुने नेते जे आहेत, जबाबदार नेते जे आहेत, त्यांच्या तोंडातून मांडुळासारखे, ढेकणासारखे असे शब्द निघायला लागलेत. त्याच्यामुळं राजकारणाचा खरोखरच चिखल झाला आहे. भयानक जातीवाद वाढलाय. प्रत्येकजण आपल्यापुरतं बघू लागलाय. दुसऱ्याचं हित पाहणं सगळ्यांनी सोडून दिलेलं आहे. <clears throat> आणि म्हणून या विषयावर मी आज वात्रटिका लिहिलेली आहे, ऐकूया. कवितेचं, वात्रटिकेचं नाव आहे राजकारणाचा चिखल. राजकारणाचा चिखल. भारतासारख्या निधर्मी राष्ट्रात महाराष्ट्र अपवाद ठरू लागलाय. भारतासारख्या निधर्मी राष्ट्रात महाराष्ट्र अपवाद ठरू लागलाय आणि एक नेता दुसऱ्या नेत्यावर जातीवादाचा आरोप करू लागलाय. संधी साधू निवांत जेवतोय आणि निष्ठावंत पोळ्या लाटत आहे. बघा कसं आहे, संधी साधू निवांत जेवतोय आणि निष्ठावंत पोळ्या लाटत आहे आणि ठराविक लोकांना सत्ता म्हणजे आपली मिरासदारी वाटत आहे. सिंहासन गमावलेल्या एका राजाला त्याचाच सोबती टाळत आहे. मतलब होता तोवर त्याला जवळ केलं. सिंहासन गेलेल्या एका राजाला आता त्याचाच सोबती टाळत आहे आणि मूळ स्वभाव सोडून वाघ सुद्धा मांजरीसोबत खेळत आहे. काय दिवस आले. सिंहासन गमावलेल्या एका राजाला त्याचाच सोबती टाळत आहे आणि मूळ स्वभाव सोडून वाघ सुद्धा आता मांजरीसोबत खेळत आहे. भूमिका स्पष्ट कुणीही करीना, सगळीकडे रिकामा खल झालाय, नुसती चर्चा. भूमिका स्पष्ट कुणीच करीत नाही, मग तो विषय कशाचाही असो. सगळीकडे नुसता खल झालाय आणि कुठे पाय ठेवावा कळत नाही. राजकारणात नुसता चिखल झालाय. मोर्चे, रॅल्या आणि यांच्या यात्रांनी सामान्य माणूस त्रासून गेलाय. एक दिवस सुना नाही राव, मोर्चा शिवाय, रॅली शिवाय, यात्रा शिवाय काय उसंत नाही सामान्य माणसाला. मोर्चे, रॅल्या आणि यांच्या यात्रांनी सामान्य माणूस त्रासून गेलाय आणि फक्त जातीवादामुळे महाराष्ट्रातलं राजकारण नासून गेलंय. मोर्चे, रॅल्या आणि त्यांच्या यात्रांनी सामान्य माणूस त्रासून गेलंय आणि फक्त जातीवादामुळे महाराष्ट्रातलं सगळं राजकारण नासून गेलंय. मतदाराच्या डोक्यात आता खरी न्यायनीती शिरली पाहिजे. मतदारांनी बघ्याची भूमिका घ्यावी आणि शेवटी मात्र न्याय द्यावा, योग्य न्याय द्यावा. मा मतदाराच्या डोक्यात आता खरी न्यायनीती शिरली पाहिजे आणि मस्तवाल झालेल्या प्रत्येकाचीच येत्या निवडणुकीत जिरली पाहिजे. ह्याची जिरवायची, त्याची जिरवायची, त्याची जिरवायची, हे असे जिरवाजिरवीचे प्रकार चालू आहेत ना, ते आपल्या कानावर येतात. मतदारांनी मात्र ठरवावं कोणाची जिरवायची ते. धन्यवाद. माझी वात्रटिका आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे आभार.